दाते आहेत सौ नलिनी गजानन केळसकर यांच्या स्मरणार्थ श्री केतन कमळाकर केळसकर यांच्याकडून रोख रक्कम रुपये सौ सौजन्य कैलासवासी नलिनी गजानन केसकर यांच्या स्मरणार्थ श्री केतन कमळाकर केसकर यांच्याकडून रोख रक्कम रुपये 2000. त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचे चषक जे आहे ते श्री उमेश अशोक भगत, दिवाशहर प्रमुख. त्याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचे आकर्षक चषक, सॉरी, रोख रक्कम जे पारितोषिक आहे ते सौजन्य कुमार सात्विक बाळप्रीतम केळसकर यांच्या माध्यमातून रोख रक्कम 2000. त्याचप्रमाणे त्या चतुर्थ क्रमांकाचे चषक आहे ते सौजन्य श्री उमेश अशोक भगत, दिवा शहर प्रमुख. त्याचप्रमाणे आदर्श संघ म्हणून या स्पर्धेमध्ये संघ निवडला जाईल आणि त्यासाठी आकर्षक चषक असेल आणि त्या आकर्षक चषकाचे आम्हाला दाते आहेत ते कैलासवासी निलेश प्रभाकर नळकर यांच्या स्मरणार्थ आमच्या या क्रीडा मंडळाचा एक हौशी बालक, आमचा एक मित्र आणि अष्टपैलू खेळाडू असलेला निलेश प्रभाकर नळकर याच्या स्मरणार्थ श्री कविराज केसरीनाथ कासेकर, श्लोक टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या माध्यमातून आदर्श संघ या स्पर्धेमधला निवडला जाईल आणि त्याला सन्मानित करण्यात येईल. त्याचप्रमाणे उत्कृष्ट चढाईपटू आकर्षक चषक कैलासवासी शुभांगी रमेश केळसकर यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी शुभांगी रमेश केळसकर यांच्या स्मरणार्थ श्री कौशल उर्फ बच्चा रमेश केळसकर यांच्याकडून देण्यात येईल. या स्पर्धेतील उत्कृष्ट चढाईपटू यांना सन्मानित करण्यात येईल. त्याचप्रमाणे या स्पर्धेतील उत्कृष्ट पकड यासाठी आकर्षक चषक असेल कैलासवासी वैशाली विनायक तांडेल यांच्या स्मरणार्थ श्री कुणाल विनायक तांडेल यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आकर्षक चषक मालिकावीर साठी आकर्षक चषक सौजन्य श्री उमेश अशोक भगत, दिवा शहर प्रमुख, श्री राजेश नामदेव इंदुलकर यांच्या माध्यमातून. या स्पर्धेसाठी आम्हाला गेली सलग हे पाचवं वर्ष आहे. या पाचव्या वर्षात देखील आम्हाला जे चषक लाभत आहेत त्या चषकाचे आमचे दाते आहेत सौजन्य श्री उमेश अशोक भगत. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबरचे, सॉरी, आम्हाला जे चषक लाभले ते उमेश अशोक भगत यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे या स्पर्धेकरिता या स्पर्धेकरता जो आपण इथे बघतोय क्रीडांगणामध्ये जो मॅट उपलब्ध झाला आहे, त्यासाठी आमच्या श्री हनुमान क्रीडा मंडळाचा एक होतकरू खेळाडू आणि दापोली तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेला एक लाडका खेळाडू म्हणून यांचे वडील कैलासवासी सुहास कामेरकर यांच्या स्मरणार्थ सिद्धू कामेरकर यांच्या माध्यमातून इथे उपलब्ध झाला आहे. त्या स्पर्धेकरता जे छत वरती आपल्याला दिसतंय ते भव्य दिव्य मैदान ज्या छतामुळे इथे त्याला दिव्य असं रूप आलंय, हे छत आम्हाला आमचे मंडळाचे एक धडाडीचे कार्यकर्ते आमचे कौशल उर्फ बच्चा केळसकर यांच्या माध्यमातून इथे आम्हाला मिळालेलं आहे. तरी पुढील जे सन्मान चिन्ह आम्हाला जे इथे उपलब्ध झाले त्यांच्यासाठी आम्हाला पुरस्कार आहेत ते अमरीश हेदुकर यांच्या माध्यमातून आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी संपूर्ण स्पर्धेसाठी आम्ही जे काही शाल श्रीफळ ज्याचं काही वाटप करून ज्यांचा काही सन्मान करण्यात येतो, ते शाल आणि श्रीफळ हे आमच्या मंडळाचे बाजारपेठ ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष आणि या क्रीडा मंडळाचे सदस्य संतोष उर्फ बापू इंदुलकर यांच्या माध्यमातून इथे आम्हाला मिळाले. त्याचप्रमाणे पिण्याचे पाणीचे जार जे उपलब्ध आहेत या संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळाडूंसाठी तसेच प्रेक्षकांसाठी तसेच आलेल्या पाहुणे व मान्यवरांसाठी जे पिण्याचे पाणी इथे उपलब्ध आहे त्या पाण्याचे जार हे आमचे अनिकेत संजय नरळकर यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेले आहे. तरी मी या सर्व देणगीदार व आमचे हे हितचिंतक आहेत या सर्वांच्यामुळे ही स्पर्धा इथे चांगल्या प्रकारे यशस्वी होते. तरी या सर्वांचे मी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. स्पर्धेतील खेळाडूंना सुवर्ण संधी आहे. राजनजी केळसकर यांच्या माध्यमातून वारंवार ते सर्व खेळाडूंना एक संधी देत आहेत. एका चढाईमध्ये दोन खेळाडू बाद करणाऱ्या खेळाडूला 200 रुपयाचे पारितोषिक आहे.
तसेच या स्पर्धेमध्ये सुपर रेड करणाऱ्या खेळाडूसाठी विकासजी कामेरकर यांच्या माध्यमातून रोख रक्कम 500 रुपयाचं प्राईज आहे. बघूया या चालू सामन्यामध्ये या 500 रुपये आणि 200 रुपये पारितोषिकाचा मानकरी कोण ठरतो. शिगवण सर, कंटिन्यू.
धन्यवाद. या ठिकाणी आपण आजच्या सायंकाळच्या सत्रातील तिसऱ्या सामन्याकडे वळतोय. मैदानाच्या आतमध्ये रंगत अगदी चांगली रंगेल, कारण एका बाजूला श्री दत्त लाडघर आहे तर दुसऱ्या बाजूला श्री सीमा माता सालदुरे. दोन बलाढ्य संघ या ठिकाणी एकमेकांसमोर खेळत आहेत. स्कोर कार्ड अगदी थोड्या वेळातच ऐकूया. या ठिकाणी सक्सेसफुल गुण जमा केला जातोय श्री सीमा माता सालदुरे संघाकडे. स्कोर कार्ड ऐकूया. 10 या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ आणि सालदुरेचा संघ 4 या गुणसंख्येवरती खेळतोय. या ठिकाणी सक्सेसफुल कामगिरी रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळते. गुण एकवटला जातोय. सालदुरे संघ अगदी पहिल्या सत्रामध्ये सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये ऑल आउट झाला, परंतु नंतर मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न आहे मैदानाच्या आतमध्ये. परंतु IPL देखील चालू आहे आणि आज चेन्नई आणि त्यांच्या विरोधामध्ये पंजाबचा सामना आहे. CSK 70 वरती 2 विकेट गेले आहेत. 9वी ओव्हर त्या ठिकाणी चालू आहे. शिवम दुबे आणि त्याचप्रमाणे कॉनवे सध्या स्थितीमध्ये फलंदाजी करतायत. 71 चेंडू आणि 150 धावांची आवश्यकता CSK ला जिंकण्यासाठी आहे. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालाय, परंतु खूप सारे चाहते असतील CSK चे, त्यांच्यासाठी ही संपूर्ण माहिती. तर पुन्हा एकदा जाऊया क्रीडानगरीमध्ये, ज्या ठिकाणी या लाडघरचा संघ या ठिकाणी मात्र थोडासा स्ट्रगल संघर्ष करतोय. ज्या ठिकाणी ज्या संघाला आपण पाहिलं त्याचप्रमाणे कबड्डी क्षेत्रामध्ये प्रचंड आवड, कबड्डी क्षेत्रामध्ये प्रचंड आवड आणि अगदी दापोली तालुक्यामध्ये कुठेही कबड्डीच्या स्पर्धा असू देत त्या ठिकाणी सरांची उपस्थिती आम्हाला सातत्याने लाभते. असे कीर्तिकुमार वेलदुरकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपल्या देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी सरांचं आम्ही या ठिकाणी आपण या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल स्वागत करतोय. पुष्प देऊन या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान केला जातोय. कीर्तिकुमारजी वेलदुरकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी स्कोर कार्ड ऐकूया तर दोन्ही संघ आता मात्र समान गुणांवरती जाऊन पोहोचलेत. 10 या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ आहे तर 10 या गुणसंख्येवरती श्री सीमा माता सालदुरे या संघ पाहायला मिळतोय. मॅच अगदी रंगतदार स्थितीमध्ये जाईल. शेवटच्या चढाईमध्ये संभवता रिझल्ट या मॅचचा आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण दोन्ही संघ अगदी तुल्यबळ आहेत. चर्चा लगेचच करूया. श्री सीमा माता सालदुरे संघासाठी आपण पाहतोय या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स आहे, गुणाची कमाई होती, परंतु चर्चा करूयात ज्या खेळाडूला आत्ताच पकड झाली आहे, परंतु अगदी या दर्जेदार परफॉर्मन्स गेले अनेक वर्ष आपण सातत्याने पाहत होतोय. रत्नागिरी जिल्हा संघाचा कर्णधारपदी राहिलेला खेळाडू आहे, त्याचप्रमाणे राज्य अजिंक्यपद स्पर्धा विजेता खेळाडू आहे, महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व या खेळाडूने केलंय आणि त्याचबरोबर खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व करणारा आणि त्याचप्रमाणे भारत पेट्रोलियम आणि त्याचबरोबर युनियन बँक या व्यावसायिक संघाकडून खेळणारा केशीगावचा सुपुत्र आणि सध्या स्थितीमध्ये सालदुरे संघाकडून यंदाच्या हंगामामध्ये ज्याला आपण पाहतोय रोहन उके या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून, ज्या खेळाडूकडे खूप मोठा अनुभव आहे आणि अनुभवाच्या जोरावरती गेले अनेक स्पर्धा सातत्याने चांगला दर्जाचा खेळ करत आलाय असा रोहन उके या ठिकाणी या सालदुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 9. तर त्याचबरोबर यंदाच्या हंगामामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा खुल्या गटातील रत्नागिरी जिल्हा पुरुष संघाचं प्रतिनिधित्व करणारा जर्सी क्रमांक 2 कोथरे गावाला बिलॉंग करणारा श्री संकुलकर या ठिकाणी पाहायला मिळतो. आज मात्र पुन्हा एकदा सालदुरे संघाकडून त्याचा खेळ सादर करेल. त्याचबरोबर दुसऱ्या प्रतिस्पर्धी संघाकडे आपण जातोय व यावेळेस मात्र मल्टी पॉइंट रेड येते, मिड लाईन क्रॉस केले रोहनना, किती गुणाची कमाई असेल? काउंटडाऊन मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. या ठिकाणी पाहूया पंचांचा डिसिजन किती येतोय आणि यावेळेस मात्र सुपर रेड एकाच चढाईमध्ये तब्बल 4 खेळाडूंना बाद केलं. खूप मोठा खिंडार लाडघर संघावरती पाडलाय रोहन या खेळाडूंना. आणि या ठिकाणी विकास कामेरकर यांनी लावलेला 500 रुपयाचा कॅश प्राइज देखील आपण पाहतोय, तर रोहन या खेळाडूच्या नावावरती होत आहे.
3 point Saldure. First half second time out. Ladghar.
Sakoli तालुक्याला भेटेल असा जर्सी क्रमांक 12 श्रीदत्त लाडघर संघाचा प्रत्युष तोडणकर हा खेळाडू. त्याचप्रमाणे राज सुर्वे सध्या स्थितीमध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या खेळाडूने देखील अगदी स्वतःच्या जीवावरती श्रीदत्त लाडघर संघाला अनेक स्पर्धेच्या फायनलची फेरी गाठून दिली आहे. यावेळेस मात्र संभवतः मल्टी पॉईंट रेड आहे, 2 गुणाची कमाई आहे, सक्सेसफुल कामगिरी श्रीदत्त लाडघर संघासाठी राज सुर्वे या खेळाडूच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे श्री राजनजी केळसकर साहेबांनी लावलेला 200 रुपयाचा कॅश प्राइज या ठिकाणी राज या खेळाडूच्या नावावरती होत आहे. एका चढाईमध्ये 2 गुणाची कमाई जो खेळाडू करेल त्या खेळाडूसाठी 200 रुपयाचं कॅश प्राइज या ठिकाणी आलं होतं राजनजी केळसकर सरांच्या माध्यमातून, ते राज सुर्वे या खेळाडूच्या नावावरती होत आहे.
अरे 15 कर तिथं पॉईंट वाढव. अरे पॉईंट नाही वाढलाय.
या ठिकाणी स्कोर कार्ड पुन्हा एकदा ऐकूया. लाडघरचा संघ खेळतोय 13 या गुणसंख्येवरती, सालदुरेचा संघ खेळतोय 19 या गुणसंख्येवरती. महत्वपूर्ण आघाडी सध्या स्थितीमध्ये सालदुरे संघाकडे पाहायला मिळते. पहिल्या सत्रातील खेळ आहे, परंतु दुसऱ्या सत्रामध्ये एक रोमहर्षक लढत या ठिकाणी निर्माण होईल. जर्सी क्रमांक 12 या खेळाडूला आपण पाहतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. श्री हनुमान क्रीडा मंडळ बुरोंडी बाजारपेठ यांच्या माध्यमातून आयोजित केलेली संपूर्ण स्पर्धा या ठिकाणी अनुभवायला मिळते. डिफेन्स एक त्या ठिकाणी लाडघर संघाचा गुणाची कमाई होईल. सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती गुण या ठिकाणी पुन्हा एकदा लाडघर संघाकडे जातोय. साईराज सुर्वे आज मात्र चांगला दर्जाचा खेळ करावा लागेल श्री लाडघर संघासाठी. हा खेळाडू देखील इन्फॉर्म आहे. दत्तयोगी मोरे या खेळाडू देखील आपण पाहतोय चांगल्या दर्जाचा खेळ करत आलाय या ठिकाणी. पुन्हा एकदा या संपूर्ण स्पर्धेमध्ये अगदी चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे दोन्ही संघाच्या संघ प्रशिक्षकांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय तर आज श्रीदत्त लाडघर संघाकडून मिलिंदजी सुर्वे पाहायला मिळत आहेत, तर दुसऱ्या बाजूला श्री सीमा माता सालदुरे या संघाकडून कीर्तिकुमार श्री वेल्दुरकर सर या ठिकाणी पाहायला मिळतील आज संघ प्रशिक्षकांच्या भूमिकेमध्ये. बोनस गुणाची कमाई आहे. रोहन उके या खेळाडूचा झंझावत खेळ आज मात्र पाहायला मिळतोय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. राज सुर्वे महत्वपूर्ण भूमिका असेल. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सज्ज झालाय, आक्रमण करतोय. चार खेळाडूचा डिफेन्स पाहायला मिळतोय. आर्यनवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, तर पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती या ठिकाणी ट्रॅव्हल करेल. या ठिकाणी डिफेन्स एकवटलाय, गुणाची कामगिरी होतीये. सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये डिफेन्स केली आहे सालदुरे संघाच्या आणि त्याच दरम्यान पंचांचा इशारा येतो. या ठिकाणी सामना मध्यंतरासाठी थांबतोय.
त्याचा सन्मान आमच्या या मदन पांडुरंग केळसकर क्रीडानगरीचे सर्वे सर्वा भाऊ केसकर यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे कोळथरे गावचा सुपुत्र
संघामध्ये सातत्याने सालदुरे संघाकडून त्याचा खेळ सादर करतोय आणि
जोरदार टाळ्या होते श्रीसाठी.
यंदाच्या रत्नागिरी जिल्हा पुरुष गटामध्ये या खेळाडूचा समावेश होता. तर सालदुरे संघ काहीशा गुणांना आघाडीवरती आहे, परंतु आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तर दुसऱ्या बाजूला लाडघर संघाला या ठिकाणी चांगला खेळ करत पुन्हा एकदा मॅच मध्ये पुनरागमन करावं लागेल. लाडघर संघाकडून आपण पाहिले तर त्याचे महत्वपूर्ण खेळाडू अनुपस्थित आहेत. एका बाजूला आपण पाहिलं तर आनंद गुरव यंदाच्या हंगामामध्ये दुखापतग्रस्त झाला, कबड्डीपासून थोडासा दुरावलाय. त्याचप्रमाणे अनिकेत सुर्वे हा खेळाडू देखील कबड्डीपासून थोडासा दूर पाहायला मिळतोय. या दोन खेळाडूंच्या अनुपस्थितीमध्ये आज मात्र थोडासा डाव फसलेला पाहायला मिळतोय लाडघर संघाचा, परंतु राज सुर्वे या खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये एंटर करावा लागेल. कर्नल साईराज सुर्वे या खेळाडूला या ठिकाणी भूमिका बजवावी लागेल लाडघर संघासाठी.
या ठिकाणी साईराज पुन्हा एकदा सज्ज झालाय. मधल्या फती डिफेंडरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 4 सालदुरे संघाच्या माध्यमातून अगदी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. 5 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. बोनस लाईन ऑफ असेल, परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा चुका घडतायत मैदानाच्या आतमध्ये लाडघर संघासाठी. डिफेन्स थोडासा अनसेटल आहे. गुणाची कमाई पुन्हा एकदा केली जाते. गुण पुढे सरकत चाललाय स्कोर कार्ड वरती सालदुरे संघाचा. डिफेन्स एकवटतोय पुन्हा एकदा, सक्सेसफुल कामगिरी असेल, परंतु पंचांचा डिसिजन या ठिकाणी काय येईल? या ठिकाणी दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडते. दोन्ही संघांकडे एक एक गुण या ठिकाणी एकवटला जातोय. राज सुर्वे मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. इथून पुढे झंझावत खेळ राज सुर्वे या खेळाडूचा पाहायला मिळेल का? आपल्या संघाला मॅच मध्ये पुनरागमन करून देईल का? हे देखील तितकंच महत्वपूर्ण असेल. मैदानाच्या आतमध्ये थोडासा शांत संयमी खेळ दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना जो की आजच्या सायंकाळच्या सत्रातील पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल. त्यानंतर आपण दुसऱ्या फेरीतील सामने देखील या ठिकाणी खेळणार आहोत. चंडिका दाभोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये वर्धविनायक दापोली. जय चंडिका दाभोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये वर्धविनायक दापोली खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकारा पंचाच्या माध्यमातून दिला जातोय. वर्धविनायक दापोली श्री चंडिका दाभोळ खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार पंचाच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जातोय. दुसरा आणि अंतिम पुकार मिळताच त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन्ही संघाच्या माध्यमातून व्हॅलिड रेड पाहिले. थर्ड रेडच्या प्रतीक्षेमध्ये आहे दोन्ही संघाने. या ठिकाणी थर्ड रेड सालदुरे संघाची आहे. जर्सी क्रमांक 4 हा खेळाडू या ठिकाणी सज्ज झालाय. 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. बोनस लाईन ऑफ असेल. टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा लागेल. आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा चूक घडली आहे डिफेन्स मार्कवरती, पुन्हा एकदा खराब कामगिरी आहे. या ठिकाणी थर्ड रेड होते, त्या थर्ड रेड मध्ये कुठेतरी थोडासा आक्रमण, थोडासा धोका पत्करणं चढाईपटूला तितकंच महत्वपूर्ण होतं, परंतु डिफेन्स मार्कवरती प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 20 श्री दत्त लाडघर संघाच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहिली तर सलग 2 दिवस ही संपूर्ण स्पर्धा या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा एकदा हा कबड्डीचा महासंग्राम जाऊन पोहोचेल कर्दे गावामध्ये, ज्या ठिकाणी पुन्हा एकदा श्री हनुमान जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य अशा कबड्डीचं आयोजन केले गेलेलं पाहायला मिळत आहे. येत्या 10 आणि 11 तारखेला पुन्हा एकदा कर्दे गावामध्ये ही संपूर्ण स्पर्धा रंगेल आणि आज आणि उद्या ही संपूर्ण स्पर्धा याच ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचा आस्वाद आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी पुन्हा एकदा गुण एकवटले जात आहेत दोन्ही संघाच्या खात्यामध्ये, परंतु यावेळेस मात्र साईराज आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय सुद्धा लाडघर संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र सेल्फ आउट होतोय, एक एक्स्ट्रा गुण सालदुरे संघाला दिला जातोय. गुणाची कमाई होतीये सालदुरे संघाकडे, परंतु साईराज बॅकलाईनच्या पाठी जाईल. या ठिकाणी श्री पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सक्सेसफुल टॅकल, तब्बल 2 गुणाची कमाई करून देईल, परंतु यावेळेस मात्र संभवता मिडलाईन क्रॉस केली जाते. 2 + 2 = 4 पॉईंट्स सालदुरे संघासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी 4 गुणांची कमाई. स्कोर कार्ड पुढे सरकत चाललाय, स्कोर कार्ड कडे लक्ष देऊया. 32 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 17 या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ पोहोचलेला पाहायला मिळतोय. अजून एका गुणाची कमाई आहे. 18 या स्कोर कार्ड वरती लाडघरचा संघ आहे. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स आदेश आणि साईराजच्या जोडगोळीने या ठिकाणी डिफेन्स वरती चांगली भूमिका बजावली आहे. चढाईपटूला रोखलंय, सक्सेसफुल कामगिरी आहे. आजचे सामने मात्र चांगलेच रंगतील, कारण बलाढ्य संघ दापोलीतली या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्यांचा खेळ करताना पाहायला मिळतील. या ठिकाणी किती गुणाची कमाई होईल? यावेळेस मात्र एका गुणाची कमाई आहे. सक्सेसफुल यावेळेस मात्र चढाईपटू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. श्री सनपुरकर बॅकलाईनच्या पाठी जातील. यावेळेस मात्र पलटवार करण्यासाठी सज्ज झाला लाडघरचा संघ. बॅक टू बॅक गुणाची कमाई होते लाडघर संघाकडे. मोमेंटम पुन्हा एकदा शिफ्ट होत चाललाय आणि त्याच वेळेस मात्र क्षणभर विश्रांती मागून घेतली ती मात्र सालदुरे संघानं.
त्याचप्रमाणे या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी खास सालदुरे गावाहून भूषणजी वेलदुरकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपल्याला विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचं आहे. श्री भूषणजी वेलदुरकर त्यांचा संघ सद्यस्थितीमध्ये त्यांचा खेळ सादर करतोय, परंतु सर तुम्हाला विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचं आहे. मंडळाच्या त्याचप्रमाणे जे आपण पाहतो जे दापोली तालुक्यातील साई भक्त आहेत त्या साई भक्तांना एकत्र करून दरवर्षी जी आपण पायीवारी पाहतो, साई यात्री दरवर्षी एकत्र होऊन या दिंडीमध्ये सहभाग घेतात आणि त्या दिंडीचे एक प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो असे भूषणजी बेलूरकर, आपण कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे श्री विनायक उर्फ दादा पवार आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला देखील विनंती आहे की आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 13 लाडघर संघाच्या माध्यमातून स्कोरकार्ड ऐकूया. 21 या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ आहे, तर 34 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 या ठिकाणी सज्ज झालाय, परंतु डिफेन्स संभवतो या ठिकाणी एकवटेल. सक्सेसफुल कामगिरी आहे डिफेन्स मार्क वरती. ऍडव्हान्स टॅकल त्या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय आणि गुणाची कमाई मात्र पुन्हा एकदा लाडघर संघाकडे होते. मोमेंटम या ठिकाणी शिफ्ट होत चाललाय, परंतु यावेळेस मात्र थर्ड रेड धोक्याची चढाई ही लाडघर संघासाठी देखील पाहायला मिळते. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होते सालदुरे संघासाठी. राज सुर्वे हा खेळाडू आक्रमक होताना पाहायला मिळतोय, परंतु आर्यन त्या ठिकाणी सज्ज झालाय. बॅटेल या ठिकाणी चांगलं पाहायला मिळेल आर्यनच्या विरोधामध्ये राज. सातत्याने वेगावरती स्वार होऊन रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. यावेळेस मात्र सक्सेसफुल डिफेन्स, अँकल होल्ड त्या ठिकाणी सक्सेसफुल पाहायला मिळतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा आर्यन या खेळाडूच्या नावावरती होईल. या ठिकाणी जर सामना अशाच रीतीने चालू राहिला तर अगदी वेगाने या ठिकाणी विजयाच्या दिशेने स्वार होतील सालदुरेचा संघ. परंतु या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय, सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड 22 या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ आहे, तर 36 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय.
पंच आहे ना.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल. आदेश या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी जाईल. डिफेन्स मार्क वरती पुन्हा एकदा एक जबरदस्त कामगिरी पाहायला मिळते ती मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी थोडासा शांत सेमी खेळ करण्याचा प्रयत्न सालदुरे संघाने या ठिकाणी केलाय. गती थोडीशी स्लो करण्याचा प्रयत्न आहे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. वरदविनायक दापोली आणि त्यांच्या विरोधामध्ये जयचंडिका दाभोळ खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी तुम्हाला दुसरा पुकार दिला जातोय. जयचंडिका दाभोळ, वरदविनायक दापोली.
पॉईंट सालदुरे.
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई आणि या जर्सी क्रमांक 12 सालदुरे संघाच्या माध्यमातून सज्ज झालाय. यावेळेस मात्र गुणाची कमाई होईल. पुन्हा एकदा सालदुरे संघाकडे सामना थोडासा दुरावलेला पाहायला मिळतोय लाडघर संघाच्या बाजूला. या ठिकाणी थोडासा एकतर्फी सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे या ठिकाणी पंचांचा डिसिजन येतोय. याच्यानंतर पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आणि त्यानंतर दुसऱ्या फेरीतील सामने या ठिकाणी सुरू होतील.
लाडघर.
दाभोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये वरदविनायक दापोली. सामना संपायला शेवटचे 2 मिनिटे.
आमचे मित्र भूषणजी वेंगुर्कर यांचं आगमन झालं. त्यांना मी व्यासपीठावर आसनस्थ होण्याची विनंती करतो.
सामना संपताच त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. वरदविनायक दापोली तर त्यांच्या विरोधामध्ये दाभोळ.
आमच्या मंडळाचे सिद्धू कामेरकर, दापोली तालुक्यातील एक अष्टपैलू खेळाडू यांना विनंती करतो की भूषणजी वेलदुरकर यांचा आपण पुष्प देऊन स्वागत आणि सन्मान करायचा आहे. सिद्धू कामेरकर,
सामना संपायला शेवटचं मिनिट.
सिद्धू कामेरकर, भूषण वेलदुरकर यांना आपण आपल्या शुभ हस्ते पुष्प देऊन सन्मानित करायचं आहे.
या ठिकाणी पंचाचा इशारा येतोय. सामना संपेल आणि चालू सामन्यामध्ये सालदुरे संघ या ठिकाणी विजय होतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. तर लाडघर संघाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा असतील. दाभोळ आणि त्यांच्या विरुद्ध वरदविनायक दापोली. आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. तुम्हाला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन या ठिकाणी बराच वेळ झालाय.